दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचं वातावरण पाहायला मिळतंय. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि गारपिटीसह पाऊस झाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस हे चित्र राज्यात कायम राहणार आहे. 15 मे रोजी राज्यातील कोकण, रायगड, नवी मुंबई या भागांमध्ये ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचाही समावेश आहे. या सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईत किमान तापमान 27 अंश सेल्सिअस तर कमाल 35 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अंशतः ढगाळ वातावरणासोबत विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे शहरातही ढगाळ वातावरण राहणार असून कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 24 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा विजांसह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचे नुकसान झाले आहे. पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला असून पुढील काही दिवस हवामानाची ही स्थिती कायम राहणार आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून सामान्य नागरिकांचेही जनजीवन अवकाळीमुळे विस्कळीत झालेले पाहायला मिळत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.